राज्यात महायुतीचं मजबूत सरकार असून सुद्धा तिन्ही पक्षातील अंतर्गत मतभेद अनेकदा चव्हाट्यावर आलेत. अजूनही सरकार म्हणावं तसं काम करताना दिसत नाहीये. पालकमंत्री पदाचा वाद अजूनही मिटलेला नाहीये. तर राज्यात बलात्कार, खून, खंडणी, हिट अँड रन असे प्रकारही सुरूच आहेत. आता याच एकूण सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर sharad pawar ऍक्शन मोडवर आलेत. सरकारवर आणि त्यांच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी तसेच सरकारच्या शंभर दिवसांच्या कामकाजाचं मूल्यमापन करण्यासाठी पवारांनी शॅडो कॅबिनेटची स्थापना केली. यासाठी शरद पवारांनी आपल्या सात अत्यंत विश्वासू नेत्यांना जबाबदारी दिली. हे नेते येत्या सात ते आठ मार्च पासून विभागनिहाय दौरे करतील, सरकारच्या कामांचं मूल्यमापन करतील आणि सरकारला धारेवर धरतील. शरद पवारांचे विश्वासू शिलेदार नेमके आहेत तरी कोण आणि शॅडो कॅबिनेट ही संकल्पना नेमकी कशी वर्क करते, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात शॅडो कॅबिनेट म्हणजे नेमकं असतं तरी काय. तर शॅडो कॅबिनेट म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विरोधकांचं मंत्रिमंडळ. कोणत्याही पंतप्रधानांचं किंवा मुख्यमंत्र्यांचं जसं मंत्रिमंडळ असतं तसं मंत्रिमंडळ विरोधी पक्षांकडून स्थापन केलं जातं. या मंत्र्यांना सत्ताधारी मंत्र्यांप्रमाणे कोणतेही अधिकार नसले तरी त्यांनी सत्ताधारी मंत्र्यांवर आपल्या अभ्यासानं वचक ठेवणं अपेक्षित असतं. थोडक्यात काय, सरकारच्या कामकाजावर लक्ष ठेवण्यासाठी, देखरेख ठेवण्यासाठी शॅडो कॅबिनेट या संकल्पनेचा वापर केला जातो. विरोधकांनी स्थापन केलेल्या शॅडो कॅबिनेटमध्ये सत्ताधारी गटानं जी लोकोपयोगी खाती किंवा विभाग तयार केलेले असतात त्या विभागाचे विषयाचे जाणकार किंवा तज्ज्ञ असावेत अशी अपेक्षा असते. म्हणजेच सरकारच्या संबंधित खात्याच्या एखाद्या मंत्र्यानं एखादा निर्णय घेतला तर त्याचं योग्य विश्लेषण करण्याची शॅडो कॅबिनेटमधील मंत्र्यांची क्षमता असावी हे अपेक्षित असतं. शॅडो कॅबिनेटमधील मंत्र्यांना शॅडो मंत्री असं म्हटलं जातं. त्यांच्या विश्लेषणाला किंवा टीका टिप्पणीला सत्ताधारी मंत्र्यांइतकंच स्थान प्रसार माध्यमांमध्ये मिळतं. यापूर्वी दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि uddhav thackeray मुख्यमंत्री झाले तेव्हा मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी शॅडो कॅबिनेटची घोषणा केली होती. तत्कालीन उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळावर लक्ष ठेवणं हाच त्यामागचा हेतू होता. आता शरद पवार यांनी सुद्धा अशाच प्रकारे शॅडो कॅबिनेटची स्थापना केली. शुक्रवारी मुंबईत शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची महत्वाची बैठक पार पडली. यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. महायुती सरकारच्या सत्याच्या काळात शंभर दिवसात काय काय गोष्टी घडतात, कुठल्या गोष्टींचा विकास, यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं लक्ष असणार आहे. यासाठी राष्ट्रवादीनं शॅडो कॅबिनेटची स्थापना केली आहे. शरद पवारांच्या या शॅडो कॅबिनेटमध्ये राजेश टोपे, जयप्रकाश दांडेगावकर, राजेंद्र शिंगणे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, सुनील भुसारा आणि हर्षवर्धन पाटील या सात नेत्यांचा समावेश करण्यात आलाय. या नेत्यांच्या माध्यमातून विविध विभागांवर कामाचं मूल्यमापन केलं जाईल. यामध्ये राजेश टोपे आणि जयप्रकाश दांडेगावकर यांच्यावर मराठवाड्याची जबाबदारी देण्यात आली. राजेंद्र शिंगणे आणि अनिल देशमुख यांच्याकडे विदर्भाची जबाबदारी देण्यात आली.
जितेंद्र आव्हाड आणि सुनील भुसारा हे कोकण विभागावर लक्ष केंद्रित करतील. हर्षवर्धन पाटील यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आली. या नेत्यांनी पायाला भिंगरी लावावी आणि संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालावा आणि तीन महिन्यात अहवाल सादर करावा असे आदेशच शरद पवार यांनी दिल्याचं बोललं जात आहे. शॅडो कॅबिनेट शिवाय या बैठकीत जयप्रकाश दांडेगावकर, शशिकांत शिंदे, जितेंद्र आव्हाड, राजेश टोपे, रोहित पवार, एकनाथ खडसे, हर्षवर्धन पाटील यांच्यावर पक्षानं जिल्ह्यांची जबाबदारी सुद्धा दिली आहे. या नेत्यांनी प्रत्येक महिन्यात जिल्ह्यांचा दौरा करायचा आहे, जिल्ह्यांचा आढावा घ्यायचा आहे, जास्तीत जास्त तरुण चेहऱ्यांना संधी देण्याची रणनीती आखण्यात आली आहे. जिल्हा तालुका पातळीवर जिथं जिथं रिक्त पदे आहेत ती भरण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. या बैठकीबाबत पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलं की शरद पवारांच्या पक्षाच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय झालेत. यामध्ये सरकारच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमावर लक्ष ठेवणारी टास्क टीम तयार करण्यात आली आहे. तसंच विभागनिहाय जबाबदाऱ्यांचं वाटप करण्यात आलं असून सात ते आठ मार्च पासून या नेत्यांना विभागनिहाय दौरे करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले आहेत. राज्याला योग्य कारभार करण्यासाठी शॅडो कॅबिनेटची गरज आहे. येणारं अधिवेशन हे सरकारसाठी कसोटीचं ठरेल असा इशारा अमोल कोल्हे यांनी दिला. राज्याच्या विरोधी पक्षनेते पदाबाबत निर्णय हा महाविकास आघाडीच्या समन्वय समितीच्या बैठकीत होईल. या अधिवेशनात विरोधी पक्षनेते पदाबाबत जो प्रस्ताव दिला जाईल त्यावर सरकारनेही विचार करावा असा ठराव या बैठकीत मांडण्यात आला. सांगायचं तात्पर्य हेच की देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या महायुती सरकारला घाम फोडण्यासाठी आता खुद्द शरद पवारच मैदानात उतरलेत. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची अवस्था दयनीय आहे. पक्षाकडे फक्त दहा आमदारांचं बळ आहे. अनेक सहकारी अजितदादा गटात गेल्यानं पवारांची ताकद दिवसेंदिवस कमी होत चालले. मात्र शरद पवारांची हार न मानण्याची जिद्द अजून सुद्धा कायम आहे. हाच कानमंत्र शरद पवारांनी आपल्या नेते मंडळींना दिलाय. नव्या उमेदीनं कामाला लागण्याच्या सूचना पवारांनी दिल्यात. शरद पवार राजकारणात कधी काय करतील हे काही सांगताच येत नाहीये. तसेच पवार एकाच दगडात अनेकदा दोन किंवा तीन पक्षी मारतात हा त्यांचा इतिहास आहे. आताही पवारांनी असंच काहीसं केल्याचं दिसतंय. एकीकडे राज्यात खून, मारामाऱ्या, बलात्काराच्या घटनांनी हैदोस गाठलाय. त्यामुळं फडणवीस सरकार आधीच बॅकफुटवर गेले. हेच अचूक टायमिंग साधून शरद पवारांनी अगदी मोक्याच्या वेळेत शॅडो कॅबिनेटची स्थापना केली. मात्र हे करत असताना त्यांनी अप्रत्यक्षरित्या उद्धव ठाकरेंना सुद्धा छुपा शह दिलाय. उद्धव ठाकरेंची शिवसेना विरोधी पक्षनेते पदावर दावा करणार अशा बातम्या काल प्रसारित झाल्या होत्या. मात्र आता शरद पवारांनी डायरेक्ट शॅडो कॅबिनेटची घोषणा करत ठाकरेंना चेकमेट दिल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. बाकी आपल्याकडं शॅडो कॅबिनेटच्या प्रयोगाची घोषणा अनेक वेळा झाली, मात्र एकदाही त्याचं परिपूर्ण रूप पाहायला मिळालं नाहीये, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आपल्याकडं एखाद्या विषयातील तज्ज्ञ जाणकारांपेक्षा संबंधित पक्षाच्या नेतृत्वाला सर्वाधिकार एकवटलेले असल्यामुळं त्याच्याच मताला सर्वाधिक प्रसिद्धी मिळते. त्यामुळे शॅडो कॅबिनेटचे प्रयोग राजकीय दृष्ट्या फारसे यशस्वी झालेले नाहीयेत.
आपल्याकडं विरोधी पक्षाकडून अनेकदा केवळ विरोधासाठीच विरोध हे धोरण राबवलं जात असल्यामुळं सरकारच्या कोणत्याही निर्णयाचा काहीही तर्क लावून फक्त विरोधच करायचा हे सूत्र अनेकदा पाहायला मिळतं. त्यामुळे आपल्याकडं शॅडो कॅबिनेट ही संकल्पना फारशी अशी रुजलेली नाहीये. मात्र आता राजकारणातील चाणक्य म्हणवले जाणाऱ्या शरद पवारांनी शॅडो कॅबिनेटची घोषणा केल्यानं फडणवीस सरकारला त्याचा कितपत धोका आहे हे पाहायला हवं. शरद पवारांचे विश्वासू सात माणसं फडणवीस सरकारला घाम कसा फोडतायत याकडं आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? शरद पवारांची शॅडो कॅबिनेट देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाला जड जाईल का? फडणवीस सरकारला वेगवेगळ्या मुद्द्यावरून घेरण्यात ते यशस्वी होतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.